प्रत्येक महसुली विभागाचा आमच्याकडे कोणी ना कोणीतरी सिनियर लीडर असतो की तो त्या महसुली विभागाचं काम आहे साताऱ्याला आदरणीय शिवेंद्र राजे साईकडले सोलापूरला जेव्हा अंगजी लक्ष देत असल्यामुळे दे कोल्हापूर सांगली आणि पुणे पुण्यातही प्रामुख्याने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरांना बहोळ लक्ष देत आहे त्याच्यामुळे बोर्ला प्रचार सभा म्हणजे प्रचाराचा नारा पुरवून गेला त्यामुळे आज सासवडमध्ये माझी पद्धती ही सभांपेक्षा घरोघर गर जाऊन भेटते आणि कॅटेगरी वाईज भेटते डॉक्टरांची डॉक्टरांचा मेळावा झाला महिलांचा झाला व्यापाऱ्यांचा झाला शिक्षकांचा झाला खूप चांगला प्रवास झाला होता एक दोन तीन पिढी गेलो आता तरी अंदाज असा आहे की दोनशे ऐंशी पैकी दोनशेच्या आसपास दोनशे छप्पन बहुतेक आम्ही जिथे नगराध्यक्षाचा उमेदवार बीजेपीचा चिल्लावर आहे कमळ चिंद्रावर दोनशे छप्पन नगरपालिका आहेत दोनशेच्या आसपास निवडलेला अडचण आहे असं मला वाटतं आणि खूप चांगलं वातावरण आहे लोकांचा मोदीजीवर आणि देवेंद्रजीवर विश्वास आहे बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकल लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडून सूट द्यावी लागते सगळ्याच ठिकाणी युती युती म्हणत राहिलो तर कार्यकर्त्यांना लढवायला पण मिळालं ते युती झाली ऍडजस्ट झाले तिथे झाली काय झाली त्याने वेगवेगळ्यावर चिखाम फेक करायची नाही असं देवेंद्रजींनी सगळ्यांना आदरणीय म्हटलं आणि कुठेही एकमेकांवर चिखन फेक काही ठिकाणी महायुतीतले दोन घटक इथे लढत आहे जे लढत आहे असं काहीतरी उलट सुटणं म्हटलं तर अजित दादा समर्थ आहेत इकडे शिवसेनेतल्या कोणी म्हटलं तर एकनाथी समर्थ आहेत आमच्याकडे तर देवेजींचा दरारा इतका आहे चांगल्या अर्थाने धाक इतका आहे की आमच्याकडे असं ठरल्याच्या बाहेर कोणी काय करत सेकंड थिंग असे की दोन तीन वर्ष निवडणुका नव्हतं पर्यानी सासवड असेल असेल विकास निधी बिलकुलच ना, झाला नाही त्यामुळे आता उमेदवारांना येणार मतदारांच्या पुढे जाताना खूप समस्यांचा सारखा पाडा वाचायला मिळतो मग आता काय तुमची स्ट्रॅटेजी राहणार आहे एकतर प्रशासनाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या अंडर काम करतो आणि त्यावेळी खूप निधी आले प्रशासकाने सुद्धा अनेक रस्ते गटर्स ह्या नागरिक समस्या ना। आणि काही बेसिक प्रोजेक्ट स्मारक वगैरे केलेले आहेत नाही म्हणता येणार नाही पण हे खरंच आहे की तीन वर्षापूर्वी सिटिंग नगरसेवक असणाऱ्याला सुद्धा पाच वर्षात काय केलं हे सांगण्यासारखं आहे पण गेल्या तीन वर्षामध्ये मात्र समस्या लोकांच्या वाढल्यामुळे रोष पत्कावा लागतो आहे त्याला जास्तीत जास्त हेच उत्तर आहे की त्यांनी हात जोडून असं म्हटलं की बस चार दिवसात निवडून द्या आणि सुरू करतो काम स्पेसिफिक काय होतं सासवडसाठी जरा थोडंसं झालेला आहे आता असा दुजाभाव झाला आहे हा नगरपालिका निवडणुकीच्या प्रवासातून लक्षात आल्यामुळे आता माननीय देवेंद्रजींना मुख्यमंत्र्यांना या सगळ्या गोष्टी अवगत म्हणजे माहितीच आणू तर तुम भविष्यात थोडी सुधारणा होईल चला असं काहीतरी उलटं सुटणं म्हटलं तर अजितदादा समर्थ आहेत तिकडे शिवसेनेतल्या कोणी म्हटलं तर एकनाथ समर्थ आहे आमच्याकडे तर देवेजींचा दरारा इतका आहे चांगल्या अर्थाने धाक इतका आहे आम की आमच्याकडे असं ठरल्याच्या बाहेर कोणी काय करत नाही सेकंड थिंग असे की दोन तीन वर्ष निवडणुका नव्हतं अशा पर्याणी सासवड असेल जे असेल विकास निधी बिलकुलच झाली त्यामुळे आता उमेदवार येणार मतदानाच्या पुढे जाताना खूप समस्यांचा सारखा पाडा एकतर प्रशासनाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या अंडर काम करतो आणि त्यावेळी खूप निधी आले प्रशासकाने सुद्धा अनेक रस्ते गटर्स ह्या नागरी समस्या आणि काही बेसिक प्रोजेक्ट स्मारक वगैरे केलेले आहेत नाही म्हणता येणार ना नाही पण हे खरंच आहे की तीन वर्षापूर्वी सिटिंग नगरसेवक असणाऱ्याला सुद्धा पाच वर्षात काय केलं हे सांगण्यासारखं आहे पण गेल्या तीन वर्षामध्ये मात्र समस्या लोकांच्या वाढल्यामुळे रोष पत्करावा लागतो त्याला जास्तीत जास्त हेच उत्तर आहे की त्यांनी हात जोडून असं म्हटलं की बस चार दिवसात निवडून द्या आणि सुरू करतो काम स्पेसिफिक काय होतं सासवड साठी जरा आम्हाला की थोडासा दुधाभाव झालेला आहे निधीच्या बाबतीत इतर सगळं आहे आता असा दुजाभाव झाला आहे हा नगरपालिका निवडणुकीच्या प्रवासातून लक्षात आल्यामुळे आता माननीय देवेंद्रजींना मुख्यमंत्र्यांना या सगळ्या गोष्टी अवगत म्हणजे माहितीच आणू तर तो भविष्यात थोडी सुधारणा होईल